नमस्कार सर्वांना, आज मी आता टिफिनमध्ये जे पण आहे त्याची संपूर्ण रेसिपी दाखवणार आहे स्वीट सोडून. तर मी सर्वात आधी ना पावट्याचं बिरडं बनवते, ह्याच्यामध्ये मी वाटण अजिबात टाकणार नाही आहे. तर दोन तीन पळी तेल घेतलेलं आहे, मोहरी तडतडल्यानंतर लसूण टाकलेली आहे, कढीपत्ता आणि हिंग ह्यांची फोडणी दिल्यानंतर आता त्याच्यामध्ये टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि तो सुद्धा मीडियम साईजचा घेतलेला आहे. सुद्धा एक दोन सेकंदसाठी परतवला, त्याच्यानंतर मग एक उभी चिरलेली मिरची टाकणार आहे.
कांदा छोटा.
बारीक बारीक तुकडे करून सुद्धा टाकू शकतो, पण उभी चिरलेली मिरची छान वाटते बघायला सुद्धा. तर इथे मी थोडासा टोमॅटो घेतलेला आहे, छोटी साईज कट केलेला आहे बारीक बारीक, तो सुद्धा कांद्याबरोबर मिक्स करून घेतला आहे.
कांदा आणि टोमॅटो आहे ना तो नरम
झालेला आहे. तर त्याच्यामध्ये मी सुके मसाले टाकणार आहे. त्याच्यामध्ये सर्वात आधी टाकले एक चमचा काश्मीरी मिर्च, थोडासा लाल मसाला तिखटानुसार टाकलेला आहे, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धने पावडर पुन्हा मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता ह्या मसाल्यामध्ये खोबरं टाकणार आहे. ओलं खोबरं घेतलं आहे मी, एक छोटी वाटी घेतलेलं आहे खोवलेलं ओलं खोबरं आणि ते सुद्धा मिक्स एकदम थोडंसं आता ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे, कारण की मसाला जळू नये ना खालतून कुकरला म्हणून.
करून घेणार आहे.
तर अर्धा कप असं मी पाणी टाकलेलं आहे, पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता जी ग्रेव्ही बनवलेली आहे ना, टोमॅटो कांदा वगैरे मसाले जे पण आहे ना ते शिजून द्यायचं आहे एक दोन सेकंदसाठी. तर इथे झाकण ठेवून मी थोडीशी वाफ काढून घेतली आणि एकदम मस्तपैकी अशी भाजी, भाजीला जसं प्रॉपर मसाला पाहिजे ना तसा रेडी झालेला आहे. तर इथे कडवे वाल आहेत त्यांना मोड आलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. अर्धा पावच्या जवळपास आहेत हे वाल. तर पुन्हा त्या ग्रेव्हीमध्ये आता हे वाल आहेत ते मिक्स करून घेतलेले आहेत मी.
पावट्याची बिरड्यामध्ये
अगदी किंचित असा छोटासा ना खडा गुळाचा टाकायचा, त्याच्यामुळे चव ना खूप छान एकदम भन्नाट लागते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पुन्हा आता कोथिंबीर वरतून टाकून घेतलेली आहे, मिक्स केलं आहे. आणि ही भाजी नक्की तुम्ही ट्राय करा, विदाऊट वाटणाची आहे पण भाजी एवढी जबरदस्त होते ना, भाकरीबरोबर चपातीबरोबर लाजवाब लागते. तर थोडंसं पाणी मी आणखीन ॲड केले आहे, मला जेवढी ग्रेव्ही पाहिजे थिकनेस पाहिजे तेवढं. आता मी कुकरचं झाकण लावणार आणि फक्त एकच शिट्टीमध्ये ही भाजी होऊन जाणार. भाजी जर का एक साईडला होतेच आहे, एका शिट्टीमध्ये ती फटकन होऊन जाणार. तर इथे मी ब्रेकफास्टची तयारी करते. तर मी बनवते पोहे आणि तेच टिफिनलासुद्धा होणार आहेत आज स्वरच्या. तर मी सर्वात आधी शेंगदाणे तळून घेतले, भिजवलेले पोहे आहेत बाउलमध्ये, त्याच्यामध्येच मी शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. मोहरी टाकलेली आहे, तडतडून झाल्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्याचबरोबर आता बारीक चिरलेला कांदा.
माझी ना
पोहे करण्याची पद्धत अगदी टिपिकल आणि सिंपल अशी आहे. कांदा बघा नरम झाल्यानंतर थोडीशी किंचित हळद टाकलेली आहे, त्याचबरोबर जे भिजवलेले पोहे आहेत ना त्याच्यामध्ये सुद्धा मी हळद टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा मी ॲड केलेली आहे. आता हे पोहे आहेत ते मी मिक्स करून घेतले. कांदा नरम झाल्यानंतर हे आहेत ना ते मिक्स करून घेतलेले आहेत. आता वरतून मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे, भरपूर सारी कोथिंबीर टाकणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. थोडीशी साखरसुद्धा टाकलेली आहे मी वरतून. आणि लिंबू आहे ती शान आहे पोह्यांची, ते सुद्धा पिळायचं त्या त्याच्यानंतरच पोह्यांना खरी मजा येते खाण्यामध्ये. तर इथे पोहे झालेले आहेत, म्हणजे आता मी परत एकदा झाकण ठेवून ठेवून वाफ काढून घेणार. पोहे इथे झालेले आहेत माझे. तर इथे मी कुकर चेक केला आणि भाजी बघा, भाजीमध्ये थोडंसं पाणी जास्त आहे, त्याच्यामुळे ना मी आता भा पाणी आटेपर्यंत जरा बारीक गॅसवरती ना ही भाजी शिजवून घेणार आहे, फक्त दोन ते तीन सेकंदसाठी बस. भाजीतलं पाणी थोडंसं आटलं, एकदम सुकी करणार नाही आहे. तर इथे भाजीतलं पाणी आटलेलं आहे आणि पावटा कितपत शिजला आहे तो सुद्धा मी दाखवते. हाताने सहजरित्या एकदम म्हणजे नरम होतोय, म्हणजे तुटतोय. तर पावटा इथे शिजलेला आहे आणि ही भाजी एवढंच मला पाणी इनफ आहे, कारण की चपातीबरोबर किंवा भाताबरोबर असं सुकं सुकं लागलं नाही पाहिजे. तर माझी भाजीसुद्धा रेडी झालेली आहे, कोथिंबीर टाकून रेडी केली. आणि इथे मी स्वरचा टिफिन भरते. आज स्वरच्या टिफिनमध्ये पोहे आहे. कधीतरी पोह्यांचासुद्धा ब्रेकफास्ट मी बनवतेच आणि स्वरच्या टिफिनसाठी सुद्धा देते कधीतरी, कारण की त्याला पोहे खूप आवडतात. तर इथे आता मी माझं शूटमध्ये आलं नाही, मी रेग्युलरप्रमाणे डाळीची तयारी करते. तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिंग, टोमॅटो, लसूण सगळं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे, मिक्स करून घेतले. आणि आता तूर मूग आहे ते भिजवलेले आहेत ना, म्हणजे पंधरा वीस मिनटासाठी भिजवून ठेवले होते साईडला, ते सुद्धा आता मी व्यवस्थित तीन चार वेळा धुवून घेतलेले आहेत आणि मग त्या टोमॅटोमध्ये वगैरे फोडणी दिलेली आहे त्याच्यामध्ये मिक्स करून घेतले. आणि मिरची टाकायला मी विसरली होती, तर एक मिरची टाकलेली आहे, वरतून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता ह्या कुकरला तीन ते चार शिट्ट्या देणार, त्याच्यामध्ये मस्तपैकी मऊ अशी डाळ शिजलेली आहे. तीन चार शिट्ट्या झाल्यासुद्धा आहेत. आता याच्यामध्ये मी फक्त डाळ आहे ना ती घोटून घेणार आहे व्यवस्थित, म्हणजे अख्खी राहिली नाही पाहिजे, रवीची गरजही लागत नाही अशा आधी भिजवल्यामुळे डाळ अगदी नरम होऊन जाते. च-, मो-, कोथिंबीर टाकले भरपूर अशी आणि आता पाणी ॲड करून मी छानपैकी उकळी करून घेणार. ही डाळ आहे ना, खरं सांगते तुम्हाला, ह्या अशा प्रकारे मी कुकरमध्ये बनवते ना, अगदी पाच मिनटाच्या आत ही डाळ बनवून रेडी होते. त्यामुळे माझं जेवण ना अशा प्रकारेच मी बनवते, त्यामुळे फटाफट होतं. तर इथे डाळसुद्धा झालेली आहे आणि तुम्हाला बा दाखवलं पावट्याचे बिरडंसुद्धा झालेलं आहे. आता मी बनवते कोबीचे वडे, कोबीच्या वड्या किंवा कोबीचे वाफवलेले नाही आहेत पण त्या डायरेक्टच बनवते. तर बारीक बारीक अगदी कोबी कापून घ्यायचं, म्हणजे जाड जाड अजिबात नाही राहिला पाहिजे. मग कसा तो आतमध्ये ना जे फ्राय करताना थोडा कच्चटसारखा वाटतो, म्हणून एकदम बारीक कापून घ्यायचं आहे. तर इथे मी छोटा तुकडा कोबीचा आहे ना तो बारीक बारीक चिरून घेतलेला आहे, तो आणि धुवून घेतला आहे. त्याच्यामध्ये ना थोडासा पाव मग एकदम छोटासा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. आणि आता बेसन पीठ ॲड करते मी.
बेसन पीठ आहे ना ते दोन चमचे.
चमचे घेतलेले आहे आणि त्याच चमच्याने मी मोजमाप घेऊन तांदळाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे क्रिस्पीनेससाठी. बेसन पीठ जास्त घ्यायचं नाही, नाहीतर बेसनचा पोळा खाल्ल्यासारखं होईल. तर लाल तिखट घेतलेला आहे अर्धा चमचा, काश्मीरी मिर्च घेतलेली आहे अर्धा चमचा, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धने पावडर.
पाव चमचा चाट मसाला टाकलेला आहे. वरतून थोडासा लिंबू पिळून घेतलं आहे, टेस्ट खूप छान लागते ह्याच्यामुळे. आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकले वरतून. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आणि अगदी थोडं थोडं पाणी घेऊन ना मी एक गोळा असा तयार करणार, म्हणजे कटलेटसारखा असा आकार येईल ना तसं करणार आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे. तर इथे बघा थोडं थोडं पाणी घेतलेलं आहे. आणि तुम्हाला माझ्या सर्व ह्या रेसिपीज आहेत टिफिनच्या वगैरे ज्या बनवते, संडेच्या वगैरे बनवते, त्या कशा वाटतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. सिंपल सोप्या आहेत, आपल्या घरातल्याच मसाल्यांमध्ये बनवणाऱ्या आहेत आणि खरोखर छानसुद्धा होतात कमी तेलामध्ये. तर इथे माझं पीठसुद्धा थोडंसं पातळ झालेलं होतं म्हणून मी थोडंसं ना बेसन पीठ घेतलेलं बघा. इथे मला असं वाटतं एक चमचा भरून पण नाही घेतले, अगदी थोडंसं घेतलेलं आणि आता मिक्स करून घेतले. तर आता परफेक्ट असा गोळा तयार होतो आहे बघा. असं वड्या अशा थापल्या गेल्या ना अशा हाताने नॉर्मली की बास तेवढंच पाणी.
इनफ आहे.
फ्रायसाठी फ्राय पॅनवरती मी तेल घेतलेलं आहे. शॅलो फ्रायच करणार आहे, डीप फ्राय नाही करणार आहे. डीप फ्राय केलं तर त्या भज्या म्हटल्या जातील. तर इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि आता एक एक करून मी कोबीचे जे वडे आहेत, वडे किंवा कटलेट म्हणू शकतो, तर त्या सोडून घेणार आहे. छान लागतात, टेस्टी टेस्टी लागतात अगदी. ट्राय करा नक्की तुम्हीसुद्धा आणि रिव्ह्यू द्या मला मेन म्हणजे बनवलात घरी तर. आपल्या बायकांना ना जेवण बनवायला अजिबात वेळ लागत नाही, म्हणजे जसं किचनमध्ये घुसलो ना की एकदम झटपट आपण जेवण रेडी करून ठेवतो. पण कसं माहिती आहे, जेवण काय बनवायचं आज, जेवणामध्ये काय बनवायचं हा विचार करायलाच बराच वेळ लागतो. तर माझंही तसंच असतं, पण मग मी जे समोर भाज्या वगैरे दिसतील ना ते पटकन मग मी त्या बनवून घेते. जसं की आता कोबी होता थोडासा, मी चायनीजमध्येच कोबी जास्तीत जास्त वापरते, पण असं कधीतरी बनवते, म्हणजे थाली हे थालीपीठ म्हणते, कोबीच्या वड्या किंवा कोबीच्या भज्या वगैरे असं बनवते. तर इथे दोन तीन वेळा असं अलटून पलटून बारीक गॅसवरती मी फ्राय केलेले आहे कोबीच्या वड्या. आणि आता साईडला थोड्या क्रिस्पी बनतातच आहेत त्या, तोपर्यंत मी बीटची कोशिंबीर बनवते. तर इथे पहा मी एक फक्त अर्धा बीट घेतलेला आहे, त्याची वरची साल काढून घेतलेली आहे. आणि ही भाजी म्हणून आपण खाऊसुद्धा म्हणजे खाऊसुद्धा शकतो. जर घरामध्ये भाजी नसेल तर बीट असेल ना, आणि ही बीट तर हेल्दी किती येते तुम्हाला मी सांगणं ग म्हणजे सांगायलाच नको की किती हेल्दी आहे. आणि ही भाजी घरामध्ये आमच्या तरी सर्व म्हणजे कोशिंबीर म्हणून आहे, पण भाजी म्हणून चपातीबरोबर खाल्ली जाते खूप आवडीने.
जे पण
मी इथे अर्ध बीट घेतलेलं आहे ना, ते किसणीने बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे बीट हे. आपल्या शरीरामध्ये जर का हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर आपल्याला डॉक्टर सजेस्ट करतातच की बीट खा, गाजर खा, हे खा, ते खा. तर का नाही आपल्या रेग्युलरच्या जेवणामध्ये अशा प्रकारचा आपण उपयोग करून घेऊ शकत. मी तर बीट ना बहुतेक वस गोष्टींमध्ये टाकत असते, म्हणजे अप्पे म्हणू नका किंवा बीटचे कटलेट म्हणू नका, तर बीटची कोशिंबीर वेगवेगळ्या प्रकारे बनवते, तुम्ही तर बघतातच आहात. तर इथे कोबीच्या वड्यासुद्धा अगदी क्रिस्पी अशा फ्राय झालेल्या आहेत.
आता हे जे पॅन आहे ते गरमच आहे, त्यामुळे त्याच्यामध्येच मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, अगदी किंचित. त्याच्यामध्ये मोहरी मोहरी ना छान लागते हां या बीटच्या भाजीमध्ये, तडतडून द्यायची अगदी. ती बीटबरोबरची मोहरी दाताखाली येते ना, एकदम मस्तच कमालीची लागते ही कोशिंबीर. थोडीशी कोथिंबीर टाकली, सॉरी कढीपत्ता टाकलेला आहे, अगदी किंचित कांदा टाकलेला आहे आणि मिरची टाकलेली आहे, थोडीशीच मिरची टाकलेली आहे. आता हे सर्व फ्राय करून घेणार आहे मी. आणि मिरची हे मोहरीबरोबर ना कढीपत्ता पण उडतो आहे. तर आता ह्याच्यामध्ये बीट किसलेलं आहे ते टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे मी आणि मेन आहे ते थोडंसं लिंबू पिळलेलं आहे, चटपटीत अशी म्हणजे चटपटा टेस्ट येतो त्याला. तर ओलं खोबरं आहे ते सुद्धा टाकायचं आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेल आहे ना ह्या पॅनच्या साईडला कडेलाच जातं आहे, ह्या ह्याला काय म्हणतात, काळीळ म्हणतात का कावीळ म्हणतात, काळीळ गावच्या पद्धतीमध्ये काय म्हणतात माहीत नाही. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, ओलं खोबरं टाकलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. फक्त एक सेकंडसाठी झाकण ठेवणार आहे. बीटला शिजायला जास्त वेळ लागत नाही, ही एकदम झटपट होणारी ना भाजी आहे. भाजीच म्हणते मी, कारण की खूप छान भाजी म्हणून चपातीबरोबर खरोखर तुम्ही बनवा आणि ट्राय करा, खरोखर खूप छान लागते ही. तर इथे तयार झालेली आहे बीटची कोशिंबीर किंवा भाजी. तर चला मग आजचा टिफिन मी भरून दाखवते. ॲक्च्युली शॉर्टमध्ये मी दाखवलेलंच आहे. तर चपाती बनवलेली आहे आणि सोबतच ना जे बीटचे कटलेट म्हणू नका किंवा बीट सॉरी सॉरी कोबीच्या कटलेट म्हणू नका किंवा कोबीचे वड्या म्हणू नका, विदाऊट वाफवल्याशिवाय डायरेक्टच बनवलेले आहेत. चपातीबरोबर तोंडी लावायला वगैरे खूप छान आहे ही रेसिपी कोबीचे कटलेटची. त्याचबरोबर आहे भात. तुम्हाला प्रश्न हाच आहे ना की माझ्या सकाळच्या घाई गडबडीमध्ये, ऑफिसला जाण्याच्या गडबडीमध्ये सुद्धा मी एवढे सारे पदार्थ कसे बनवते, तर तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघताच आहात. कोबीच्या वड्या बनवलेल्या आहे, पावट्याचं बिरडं बनवलेलं आहे आणि हे ना पटकन होणार आहे, म्हणजे जास्तीचा वेळ लागतच नाही, कारण की कुकरमध्ये मी फटाफट फोडण्या देऊन घेते. तर डाळसुद्धा झालेली आहे आणि पावट्याचं बिरडंसुद्धा छान टेस्टी झालेलं आहे अगदी. म्हणजे पावट्याचं बिरडं आहे ना ते वाटणाचं बनवा किंवा विदाऊट वाटणाचं बनवा, भा मस्तच म्हणजे छानच होतं. तर इथे बीटची कोशिंबीरसुद्धा आहे आणि हे स्वीट आहे ते थोडंसं दिलेलं आहे, ते विकतचं आहे. तर आजचा इथे टिफिन रेडी झालेला आहे.
माझ्या टिफिन बॉक्सच्या
रेसिपीजला आणि माझे टिफिन बनवण्याच्या माझ्या कलेला तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद देताय, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून मी तुम्हाला thank you म्हणते. आभार आहेत तुमचे सर्वांचे. छान छान कमेंटसुद्धा करता. तर इथे पोहे खा खाणं चालू आहे, पण मी पोह्यांचा नाश्ता न करता मी चहा खारी खाणार आहे, कारण की भरपूर दिवसांनी आज खारी आलेली आहे घरामध्ये, त्यामुळे मला असं आवडतं. म्हणजे कसं आहे ना की आपणच स्वतः बनवायचं आणि आपणच खायचं, तर कधी कधी मला कंटाळा येतो की माझ्यात म्हणजे वेगळ्या कोणाच्या तरी हातचं खावं असं मलाही वाटतं. त्यामुळे मग मी पोहे तसं पण मग थोडं स्किप करून मी चहाचा नाश्ता केलेला आहे आणि मी निघाली आहे रेग्युलरप्रमाणे ऑफिसला. आणि काय काय ताईंना हे आश्चर्य पण वाटतं की एवढी सगळी कामं सकाळ सकाळ कशी करते, एवढी सगळी कामं करून परत ऑफिसलासुद्धा कशी जाते. पण काय सांगायचं म्हटलं ना तर ही कामं आहेत ना ते माझी लग्न झाल्यानंतर अंगीवळणी पडलेली आहेत, म्हणजे अंगीवळणी बसलेली आहेत. त्यामुळे मला ही कामं करणं भागच आहे, नाहीतर कोण करणार, माझी कामं मलाच करावी लागणार आहेत ना. तर बघा, डोंबिवलीला पाऊस नव्हता पण दादरला उतरल्यानंतर भरपूर सारा पाऊस होता. तर ऑफिसमध्ये आज सरप्राईज होतं, कारण की नाश्ता होता आज सकाळ सकाळ गेल्यानंतर वडा सांबार आणि इडली, म्हणजे कॉम्बो होता इडली आणि वड्याचं. तर मी नाश्ता करून घेतला, कारण की मी सकाळी तर चहा खारीच खाल्लेली होती, तसंही मला थोडीफार भूक लागलीच होती. तर मग इथेच व्हिडिओ एंड होते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.